अहमदनगर शहरातील घुमरे गल्लीतील होलसेलरकडून लक्स साबण, Dove shampoo, Suhana masala, Everest masala, Surf Excel powder, Head and Shoulder shampoo, Fair and Lovely cream आदी नामांकित ब्रँडचा बनावट माल विक्री होत असल्याचे कळताच कोतवाली पोलिसांनी छापा टाकून दीड लाख रुपयांचा माल जप्त केला आहे.
अहमदनगरमधील हिंदू राष्ट्र सेनेचे दिगंबर गेंट्याल यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की त्यांचे घरगुती किराणा मालाचं दुकान आणि फिरस्ते मुलांमार्फत किराणा व सौंदर्य प्रसाधन माल विक्री करण्याचा व्यवसाय आहे. ते किराणा ठोक माल घेऊन त्याची किरकोळ स्वरूपात विक्री करतात. शुक्रवारी त्यांनी खालिद खान राहणार तख्ती दरवाजा घुमरे गल्ली अहमदनगर आणि त्यांचे साथीदार नईम कासम शेख राहणार मुकुंदनगर यांच्याकडून किराणा आणि सौंदर्य प्रसाधन त्यात लक्स साबण, Dove shampoo, Suhana masala, Everest masala, Surf Excel powder, Head and Shoulder plus shampoo, Fair and Lovely cream असा पन्नास हजार रुपयांचा वेगवेगळा माल खरेदी केला होता. त्यांना रोख स्वरूपात रक्कम देऊन बिलाची मागणी केली असता त्यांनी दोन दिवसात बिले देतो असं सांगितलं होतं. शनिवारी हा माल विक्री करत असताना लक्षात आलं की खालिद खान आणि त्यांचे साथीदार नईम कासम शेख यांच्याकडून घेतलेला किराणा माल आणि सौंदर्य प्रसाधनं बनावट आहे. लोकांच्या जीवितास धोका निर्माण करणारा हा माल असल्याची खात्री झाल्यानं दिगंबर गेंट्याल यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक नितीन कुमार गोकावे यांना याबाबत माहिती दिली तर गोकावे यांनी पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांना याबाबत कळवलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोकावे यांसह पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे आणि कोतवालीच्या कर्मचाऱ्यांनी घुमरे गल्लीमधून तब्बल दीड लाख रुपयांचा बनावट किराणा माल हस्तगत केलाय. नगर शहरात बनावट किराणा मालाचे मोठं रॅकेट असल्याचं उघडकीस आल्यानं पोलिसांकडून त्याची सखोल चौकशी सुरू आहे.
आज कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रारदार दिगंबर गेंडेला आले. आल्याच्यानंतर त्यांनी कोतवालीचे पोलीस पोलीस निरीक्षक नितीन कुमार गोकावे यांना त्यांच्याकडे तक्रार दिली की मला तख्ती दरवाजा येथील इसम खलीद शेख याने माझ्याकडून पन्नास हजार रुपये घेऊन मला बनावट माल देऊन मला कुठल्याही पावत्या दिल्या नाहीत. तेव्हा साहेबांनी साहेबांनी वरिष्ठांच्या कानावर बातमी घालून मला माझ्या डी बी स्टाफला <clears throat> सदर ठिकाणी स कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिल्याने मी दोन खाजगी पंचांना बोलावून घेऊन सदर ठिकाणी ज्या ठिकाणी जे इसम आहेत खलीद शेख यांनी ज्या ठिकाणी माल ठेवला त्या ठिकाणी गेलो असता खलीद शेख हे मिळून आले नाही, परंतु त्या ठिकाणी नईम म्हणून जो इसम आहे तो तिथे मिळून आला. त्याच्यासमोर त्या ठिकाणी नईमच्या सोबत जवळजवळ दीड लाखाचा माल मिळून आला आहे. तो माल बनावट असल्याचं फिर्यादींचं म्हणणं आहे आणि तो माल पुढील तपासकामी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर याच्यामध्ये <clears throat> lux साबण आहेत, लक्स साबण आहे, त्याच्यानंतर सर्फ एक्सेल पावडर आहे, त्याच्यानंतर डव शॅम्पू आहे, क्लिनिक प्लस शॅम्पू आहे, फेअर अँड लवली आहे, <clears throat> Everest मसाला आहे.
काय काय वस्तू सर याच्यामध्ये?
जवळजवळ दहा अकरा प्रकारच्या वस्तू आहेत, त्या आम्ही पुढील तपा तपासकामी ताब्यात घेतलेल्या आहे आणि सदर गुन्हा दाखल होण्याचं काम चालू आहे.
Okay sir.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.